सीनपेक्षा ना ते सिच्युएशन खूप काय म्हणतात तसं डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये आम्ही काम करायचो. म्हणजे आज जसं छत्री पकडतात, पण आम्ही उन्हातान्हात उभं राहून ते किती करपायचो आम्ही.
तेव्हाच सगळंच वेगळं.
ड्राय होता इथं.
लिटरली आम्ही करपायचो.
आम्ही तिकडे सकाळी चालू केलं की 11-12च्या सुमाराला आम्ही जायचो, बंद व्हायचं शूटिंग आणि मग उन्हं उतरली की परत चालू व्हायचं.
परत जायचं.
हां, कारण
आणि त्या मडक्यावर असं रुमाल ठेवतो, ओला झाला की तोंडावर घे, तो ठेवे ठेवेपर्यंत सुकायचा.
एप्रिल महिना होता. एप्रिल महिने शूटिंग सगळं.
कारण पूर्वी ते एसीचं कौतुक, व्हॅनिटी व्हॅनचं कौतुक असं काही नव्हतं आणि त्यात आम्ही कष्ट घेतलेत खरंच खूप.
काही नव्हतं. हो.
त्यामुळे ते स्टँड घेणं, सिच्युएशनला खूप फोकस आमचा डायलॉगवर असायचा, खूप फोकस परफॉर्मन्सवर असायचा. मग इतर गोष्टींना आम्ही भाव पण नाही द्यायचो, की अरे आम्ही दमलोय, आम्हाला ऊन लागतंय.
भाव पण दिला.
विचारही यायचे नाही. ते त्यावेळेस त्या कॅरेक्टरमध्ये आम्ही खरे उतरायचो. त्यामुळे
मेकअप मॅन पण एकच होता,
हा.
हो.
हो, मेकअप मॅन एक,
महादेव.
महादेव.
हेअर ड्रेसर एक.
पूर्ण युनिटला.
हो, हो, हो. एक, एक फक्त.
त्याचे दोन असिस्टंट आणि तो.
हां, आणि आम्ही ते शेअर करायचो आणि लिटरली एकानंतर एक सगळेजण मेकअपला बसायचो किंवा मेकअप रूमही एक असायचा.
मेकअप रूम पण नाही, बाहेर बसायचे.
असं हां, बाहेर बसायचो आम्ही.
पण तेव्हा नव्हतंच काही, वाटत पण नव्हतं.
नव्हतंच, काहीच नव्हतं.
हे आत्ता सगळं
हां.
हां,
झालंय चालू.
हो.
ॲक्चुअली इव्हन चेंजिंग वगैरे जर आउटडोअर वगैरे असेल तर चेंजिंग रूम वगैरे काहीच नसायचे.
हां.
असे पडदे पकडायचे त्याच्यामागे उभं राहून आम्ही चेंज वगैरे करायचो.
हां.
तर ही सिच्युएशन खूप डिफिकल्ट होती. बाकी ॲज अ परफॉर्मर तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्सवरतीच तुम्हाला फोकस करायचा आहे. या सगळ्या गोष्टी अगदी काही म्हणतात तसं नगण्य आहेत. <chuckles>
मला इथे एक अलकाताई तुमचा सीन शेवटचा जो आहे मला वाटतं, जेव्हा वडील तुम्ही ते सरणावर असता आणि वडील येतात, म्हणजे आपले विक्रम सर येतात आणि मग ते त्यांचं जे कपडा असतो म्हणजे त्यांना ते आठवतं आणि मग ते तो कपडा तुमच्या एक तर खरं तर खूप
तिरडीवर. सरणावर म्हणजे ह्याच्यावर झोपते ते. हो. हं. ती
साडी साडी.
साडी,
साडी हे कर.
साडे
तर खरं तर खूप इमोशनल सीन आहे.
सीन आहे.
म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे संपूर्ण आयुष्य त्या मुलीला बापाने बघितलेलंही नसतं किंवा खूप तिचा तिरस्कार केला असतो आणि अचानक एक असा क्षण येतो की ती जाते आणि त्यानंतर ती उपरती त्यांना होते की आपल्या
हं.
आणि तो साडीचा कारखानदार असतो.
मुलीशी आपण मला हो,
हो.
साडीचा कारखानदार.
मला तो सीन करताना ते इमोशन्स आणि अर्थातच तो एक्झॅक्टली कसा शूट केला आणि काय त्याविषयी ऐकायला आवडेल तुमच्याकडनं, कारण तिथे सगळेच होते म्हणजे
मी
हो.
अजिंक्य सर
तर मेलेलेच होते, त्यामुळे
हो.
तो डायलॉग.
मला अभिनयाचा प्रश्नच नव्हता.
अरे ती माश
नाही, एक्सपिरियन्स मला नंतर माहेरच्या साडीनंतर अलका कुबल पाहिजे, तिचा छळ झाला पाहिजे आणि ती तिरडीवर झोपली पाहिजे. हे नंतर झालं सगळं.
असं आपल्या चित्रपट सृष्टीत आहे. मेल्यावर चित्रपट चालतो.
हो, हो, हो. म्हणजे स्टोरी अशीच जुळवून आणायची की हे सगळं झालं पाहिजे.
मारा. मग
पण त्यावेळी मला आठवतंय विजयजी, आपण तो शूट करताना आपण इंगवलीतच करत होतो आणि सनलाईट लवकर गेला.
वेडे वाटले. हो.
तुम्ही सगळ्यांनी मला सांगितलं, मी पहिल्यांदाच झोपत होते, त्यामुळे मी जरा घाबरत होते त्याच्यावर झोपायला.
याच्या आधी तुमचा असं
कधीच नव्हता असा सीन झाला. म्हणजे याला पण नाही, लेक चालली सासरला पण मी मरते, पण एक डमी झोपला होता तिरडीवर आणि सगळं ते वेगळं होतं.
हम्म, हम्म.
कधीच नव्हती वेळ आली.
पण ही रिअल झोप.
हो, हो.
गेलं त्याच्यात.
हो. आणि मला ह्या लोकांनी सांगितलं 2-4 तासात संपेल. पण त्या दिवशी नेमकं क्लाउडी वेदर झालं, लाईटची कंटिन्युटी गेली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला तो सीन पुन्हा सुरू करावा लागला.
पण हीच हां.
जो संपणार होता तो संपला नाही. मग दुसऱ्या दिवशी झोपताना मला तिरडीवर कसं तरी झालं, कारण ते अबीर, गुलाल, सुकलेली वाळलेली फुलं सगळं ते तसंच पडलं होतं तिरडीवर.
सगळं.
मग मला वाटलं मी मरण खरंच बघते. पण मी नंतर एन्जॉय केलं दुसऱ्या दिवशी.
अरे ती
आहाहा! <laughs>
मेलेली होती तिरडीवर, आलं का लक्षात?
हां.
पण मधून डायलॉग आला एक, अरे मला पेढा कोण देणार? अरे प्रेत बोलतोय.
<laughs> आणि अजिंक्य होता, अजिंक्य त्यावेळी.
नाही नाही, तेव्हा म्हणजे तेव्हा जसं आता किशोरी पण म्हणाली ना की तेव्हा तुम्ही तुमच्या कॅरेक्टर्समध्ये इतकं समरस झालेलं असता की बऱ्याचशा गोष्टी ह्या नंतर जाणवतात. जेव्हा चित्रपट बघितला जातो तेव्हा ते मग तुमच्या अंगात म्हणजे असं तुम्हाला फील होतं ते. Otherwise it's a matter of life, matter of fact आणि you go through it. पण आज आपण सगळे खूप छान आपला आजचा जो हे माहेरची साडीबद्दल बोलतोय, पण आज महत्त्वाचं म्हणजे आज विक्रमजी नाही आहेत, आज रमेश भाटकर नाही आहे, विजय चव्हाण नाही
हो नाही.
विजय चव्हाण नाही आहेत,
आहेत, हे आशालता नाही आहेत,
आशालता नाही.
आशालता नाही,
भालचंद्र कुलकर्णी नाही,
राघवेंद्र कडकोळ.
राघवेंद्र कडकोळ नाही आहेत,
कडकोळ नाही, इनामदार
अलका इनामदार नाही,
इनामदार नाही आहेत. हो, ते आज या हा भालचंद्र कुलकर्णी आज खरोखरच इतक्या वर्षानंतर मॅटर ऑफ फॅक्ट आपल्याला सगळ्यांनाच जायचं आहे, पण जेव्हा ह्या आठवणी येतात ना तेव्हा त्या सगळ्यांचा जो एक त्या कॉन्ट्रीब्युशन टू that हे आपण विसरून चालणारच नाही.
भालचंद्र त्यांचं कॉन्ट्रिब्युशन.
अप्रतिम, म्हणजे विक्रमजींनी अप्रतिम काम केलं होतं.
हो. नाही, विक्रमजींच्या जागी कोणीच असू शकत नाही असं आहे.
नाही.
ॲब्सोल्युटली,
हो, हो.
हो की नाही?
हो,
म्हणजे असं खरंच.
म्हणजे तो शेवटचा सीन पण त्यांनी इतका अप्रतिम केला,
प्रश्नच नाही.
अप्रतिम.
म्हणजे वादच नाही. रमेश भाटकर छान काम केलेलं, विजय चव्हाण इतका मस्त कलाकार.
हो. तो रिलीफ होता सिनेमातला.
सो ह्या लोकांनी ना म्हणजे ह्यांचा खूप मोठा हातभार आहे या चित्रपटाच्या सक्सेसमध्ये, प्रत्येकाचाच आहे, पण ह्या लोकांना विसरून चालणार नाही आपल्याला.
खरं आहे अजिंक्य, अगदी खरं आहे.
तुम्ही आत्ता म्हणालात ना इथे की तुमचे आणि विक्रम सरांचे पण खूप सीन बाप मुलाचे आणि तो एक राग असतो आपल्या का तर आपल्या बहिणीशी हे व्यवस्थित वागत नाहीयेत.
हो हो हो, राग होता. हो, या या
सो ते सीन असतील ते मला त्याच्याविषयी एखादा सीन तुम्हाला आठवतोय विक्रम, कारण आज विक्रम सर नाहीयेत आपल्या.
मला सीन आठवत नाही एखादा, परंतु बरेच वादाचे सीन्स होते आमचे एकत्र.
हो.
आणि सी विक्रमजींची ना एक वेगळी शैली होती. एक तर त्यांना तेव्हा ते पॉज किंग म्हणायचे, कारण ते एकदा पॉज घेतला की मला <laughs> म्हणजे हा चित्रपट सोडून एक असाच मला मिथुन चक्रवर्तीने एकदा सांगितलं होतं, आम्ही कुठल्या तरी चित्रपटाची शूटिंग करत होतो एकत्र, हा आला मिथुन रात्री, आम्ही RML मध्ये शूटिंग होतं, तर उशीर आला, तर मीच समोर भेटलो आणि सदाशिव अमरापूरकर विलन होता आणि मी पण विलन होतो.
हो. हां.
मला आला आणि मला अरे तो तुम्हारे एक्टर के साथ शूटिंग कर रहा था. म्हटलं कौन? अरे वही, उसके एक पॉज में मैं दो शूटिंग करके आ गया. <laughs> पण ते आता सगळं आपण मजेत घालवूया. पण त्यांनी त्यांचा ना एक खूप नॅचरल करायचं, म्हणजे आर्टिफिशियल करायचं किंवा ओव्हर करायचं कधीच नव्हतं विक्रमजींचं. आणि एक्सेलंट एकतर व्हॉइस क्वालिटी, बोलण्याचा
आणि डोळे जे काय बोलायचे, म्हणजे
हो.
अप्रतिम.
ते कोणी काही विनोदाचा भाग आणि बोलणं कोणाबद्दल हे काय सोपी गोष्ट नाही.
म्हणजे नाही, पण
पण विक्रमजींचं जे काही इम्प्रेशन आहे कोणाची मी म्हणेन कोणीच पोहोचू शकत नाही.
नाही नाही
जसं आऊबद्दल आपण म्हणतो की तिने एवढं सुंदर काम केलं म्हणून मी म्हणते माझं ते ॲक्शन रिॲक्शन असतं, तसंच आहे ते.
असतं, पण that's what
तसं विक्रमजींबद्दल बोलणारे बोलू देत काही, पण त्यांनी जे काही काम केलंय सलाम आहे त्यांना.
अप्रतिम अप्रतिम.
म्हणजे त्यांचे डोळे बोलणं, त्यांचे डायलॉग डिलिव्हरी, आहा कमाल कमाल.
आणि विक्रम या पिक्चरमध्ये काम करायला बिलकुल तयार नव्हता आणि मला विक्रमच पाहिजे होता.
का?
तर मग मी
पण मला आता एक दिसतंय की प्रत्येक जण काम करताना काचरत होता, म्हणजे करू की नको, म्हणजे प्रत्येक जण ते बोलतो आणि हा प्रत्येकाची कारणं वेगळी.
हां नाही नाही, त्याचं कारण वेगवेगळं होतं. मी त्याचं कारण वेगळं होतं, ते सांगतो मी तुला काय आहे ते.
कारण वेगळं होतं. आर्टिस्ट असल्यामुळे प्रणाली
नाही, तुमच्याकडे आहे.
हां,
आर्टिस्ट असल्यामुळे काम करायचं होतं, पण न करण्यामागचं कारण वेगळं होतं.
कारण सांगतो आता मी, ते कारण सांगतो मी आता. मग पितांबरला घेऊन मी म्हटलं आपल्याला विक्रमच पाहिजे, कारण मराठीमध्ये माझ्या पुढं हाच आर्टिस्ट आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काम कोण करू शकत नाही आहे.
हो, आणि योग्य आहे.
मग आम्ही गेलो, ते आशा बंगलो आहे ना इथं, ती सिरियल चालू होती तिथं. तर विक्रम बसला होता पुस्तक वाचत. मी गेलो, म्हटलं विक्रम मी एकाच कॉलेजच्या आहोत, फक्त तो 4 वर्ष पुढं होता, पण कॉलेज एकच आहे.
अच्छा
मग गेलो आम्ही 10 मिनटं बसलो, तो आपला वाचतच बसलाय, मी गप बसलोय, पितांबर गप बसलाय. अरे काय झालं? पितांबर म्हणतो अरे तुम्ही बोलत का नाही विक्रम बरोबर? अरे म्हटलं माझी ओळखच नाही आहे तर मी काय बोलणार? मग तुम्ही काय बोलले माझ्या कॉलेजचा आहे. अरे म्हणजे कॉलेजचा आहे पण तो 4 वर्ष पुढं होता. मग ती ओळख करून दिली. मग विक्रम गोखले, अरे तू MSलाच होता? म्हटलं हो, तुम्ही 4 वर्ष पुढं होता, मी मागे होतो. आणि तुमचं म्हटलं ते नाटक बघितलं होतं, वेड्याचं घर उन्हात, ते इतकं मी मॅड झालो होतो त्या रोलवर की म्हटलं आयुष्यात कधी चित्रपट बनवला तर विक्रमला घेणार असं मी तेव्हाच ठरवलं होतं. ती वेळ आत्ता आली. मग मला 3 लाईनमध्ये स्टोरी सांग. मग ते त्याच्यात ते चेंजेस होते ना, त्यामुळे त्याला चेंजेस आवडले ते. परत बोलला नाही पण मग मी नाही करणार. का रे? तर स्टोरी आवडली नाही का तुला? नाही, स्टोरी चांगली आहे, पण काय आहे, तू माझ्या कॉलेजचा आहेस, तुझं पहिलं डायरेक्शन, पहिलं पिक्चर, आणि तुला माहिती आहे मला घेतलं की पिक्चर पडतो,
अच्छा, असं म्हणाले ना?
हां पिक्चर फ्लॉप होतो. म्हटलं काहीतरी काय बोलतो म्हटलं. अरे खरं सांगतो. मग मी 4 वर्ष आहे का चित्रपटात दिसतो का? मग मी सिरियलमध्ये मोठ्या पडद्यावरून मी छोट्या पडद्यावर का आलो?
असं असं म्हणाले ते.
हां, कारण इंडस्ट्रीने मला वाळीतच टाकलंय.
हो.
अरे!
तर मी म्हटलं असं कसं विक्रमजी, तुमच्या एकट्यामुळं पिक्चर पडतं हे मला काय पसंत नाही.
बरोबर.
तुम्ही हे नाही रे, मी सांगतो तुला, माझ्या इथे शिक्काच मारलाय मराठी इंडस्ट्रीने, हां, की विक्रमला घेतला की पिक्चर पडला.
बाकीच्यांना घेऊन 200 200 आठवडे चालतात.
हां, सांगतो तुम्हाला. हां, तर पडतो. तर मी म्हटलं नाही, मला काय मान्य नाही, मी तुम्हाला घेणार काही झालं तरी. आणि तुमचं हे म्हणणं आहे ना, एका माणसामुळं पिक्चर पडतो, आर्टिस्टमुळं, तर एका आर्टिस्टमुळं जसा पिक्चर पडत नाही ना, तसा एका आर्टिस्टमुळं तो चालत पण नाही.
चालतही नाही. अगदी बरोबर म्हणा.
बरोबर आहे.
हां, आणि हा चित्रपट म्हटलं जर आता तुम्हाला म्हटलं मी प्रश्नच विचारतो, जर तुमच्यामुळं जर पिक्चर पडत असेल आणि हा पिक्चर जर उद्या चालला तुफान, तर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्यामुळं चालला असं बोललो मी.
हां, हां, हां.
क्या बात.
मग तिथं चक्रावला जरा, माझ्यावर एवढा विश्वास आहे तुझा? मग म्हटलं तुम्हाला सेल्समनशिप किती वेळ झालाय करतोय त्या, हा? मग तो अच्छा ठीक आहे चल ॲग्री झाला आणि फायनल झाला. मग तो करायचा ॲग्री केला त्याने.
एक एक प्रश्न त्यांना मला.